आजकालचे दुरावणारे नातेसंबंध आणि हरवत चाललेले मैत्रीचे ऋणानुबंध यावर आत्ताच एक कवितेचं पुष्प सुचलंय, ते आपल्यासमोर सादर करण्याची चेष्टा करतो. गोड मानून घ्या. माझ्या कवितेचं नाव आहे हरवलेले ऋणानुबंध. हरवत चाललंय आपलेपण, दिखाऊपणा आता वाढू लागलाय. हरवत चाललंय आपलेपण, दिखाऊपणा आता वाढू लागलाय. कोण कोणापेक्षा सरस आहे या जीव घेण्यात चिंतेत प्रत्येक जण आता गुंतू लागलाय. कोण कोणापेक्षा सरस आहे या जीव घेण्या चिंतेत प्रत्येक जण आता गुंतू लागलाय. होऊ लागलेत आपलेच आपल्यापासून दूर, होऊ लागलेत आपलेच आपल्यापासून दूर. हृदयातील अंतर आता दाट होऊ लागलंय. होऊ लागलेत आपलेच आपल्यापासून दूर, हृदयातील अंतर आता दाट होऊ लागलंय. दिखाऊपणाच्या या वाईट सवयीमुळे, दिखाऊपणाच्या या वाईट सवयीमुळे प्रत्येक नातं आता उन्मळून पडू लागलंय. प्रत्येक नातं आता उन्मळून पडू लागलंय.